ते कुणबी दाखला का आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही.
आता ज्या
तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय, विरोध करत आलाय.
एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट, एक अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होती.
दादांचं स्टेटमेंट द्यायला वेळेस दादांनी माफी मागितली. आधी स्टेटमेंट दिले का नाही विरोधात? ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय.
2 मिनिट
तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला, कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाटेवर, तर आम्हाला ते मान्य नाही.
जर
समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही, गावबंदी असताना यायचा प्रश्नच येत नाही.
हा,
विषय ज्या ज्या वेळेस ज्या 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 वेळेस
आता बोलवलं असेल कोणाला राजकारणाची खाज आहे म्हणून, काय राजकारण नाही का? तुम्ही ही निधी बिधी दिला तर हे तुमचं कर्तव्य आहे म्हणून दिलाय, की काय घरचं पैसे नाही तर कोणाच्या?
पण अवलाला कामाचं सुरुवात तर झाली पाहिजे का नाही?
नाही नाही, असू द्या की सुरुवात.
उद्घाटन झाल्यानंतर गावचा
आम्ही कुठं मग आम्ही बी मागणीच करतोय ना,
मग करा की.
विकास झालाच पाहिजे.
आम्ही बी मागणीच
गावचा
कुणी बोलवलं असेल, कुणी नसेल,
करतोय. गावाच्या विकासाला आम्ही विरोध करत
नाही
कुठला कायदा करणार?
नाही.
हो,
विकास गावचा झालाच पाहिजे.
आमच्या समाजाला काय केलं आमदार
नाही आपा
आमदार कुठं मागून
आम्ही ते विचारतोय.
सरपंच करू शकतो तो उद्घाटन.
कामं घेतलीच पाहिजे.
आपा तुमचं आमचं वांधा नाही, समाजासाठी काय केलं विचारतोय आम्ही.
आमदार कुठं, अरे कुणी बोलवलं असेल म्हणजे विकास करायला नाही गावचा.
नाही आपा, सरपंच करू शकतो तो
अरे
आमदाराकडून मागून घ्यायचं नाही काय?
उद्घाटन. उद्घाटनाचा काय विषय आहे?
उद्घाटन सरपंच करू शकत
ही कुठला कायदा आहे?
उद्घाटनाचा काय विषय आहे?
नाही काय?
हा हा,
हा, कुठला कायदा आहे? कुणी बोलवलं असेल?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
उद्घाटनाचा सरपंच करू शकतो तो ना.
अरे गावचा विकास तुम्ही आणा ना निधी, निधी आणा ना तुम्ही,
ए करा पुढचं उद्घाटन, चला बघू, चला करा पुढचं उद्घाटन,
नाही नाही, निधी अहो, आपा
तुम्ही निधी आणा ना मागून,
चला करा.
आपा थांबा
एक मराठा, एक मराठा,
निधी मागून आणा तुम्ही,
हो, थांबा. निधी अहो, निधी कुणाला करणं येतो का?
छत्रपती शिवाजी महाराज की.
नाही, निधी करणं येतो का कुणाच्या?
मागून आणा ना. गावचा विकास करा ना.
चला चला चला,
अहो, निधी कुणा करणं येतो का?
भांडून काय मिळणार आहे?
आपण भरलेल्या करातलाच असतो निधी.
चला पहिलं चला चला चला.
भांडून काय मिळणार आहे?
उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात करायचं नाही.
नाही नाही, आपण ह्यांना उद्या देऊ की सूचना बाबा, इथनं पुढचे उद्घाटन थांबव.
उद्या नाही ना काय नाही. ऐका ऐका, गाव बंदी ठराव केलाय आम्ही.
मला एक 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 ऐका ऐका एक मिनिट.
गावात पुढे आलाच कसा?
त्यांच्या गावबंदीच्या ह्याला तुम्ही विरोध करायची काय कारण नाही, त्याला पाठिंबा देऊ आपण.
नाही नाही, हा
तुम्ही गाव लेवलला तुमच्या तुम्ही नारळ फोडून करा ना उद्घाटन. आम्ही करावं असं पण काय नाही. केलं एक उद्घाटन, त्यांनी त्या सांगितले, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
तुम्ही गावात आलाय, तुमचा मान ठेवलेला आहे आम्ही.
मग त्यांची भूमिका जी आहे ती आपण पाळू ना, काय कशासाठी विरोध करायचा?
पहिलं उद्घाटन तुम्हाला करू दिलंय.
जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना, काय अडचण काय? तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या हस्ते नारळ फोडा, काही अडचण नाही. निधी अजून मागा, निधी आपण मंजूर करून देऊ. पण जी आत्ता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडेच भूमिका आहे, त्याला विरोध करायचा आपलं काही कारण नाही.
नाही नाही, विरोध नाही.
त्या भूमिकेला आपला 100% पाठिंबा आहे.
शेवटी ते तर काय आपल्याच बरोबर आहेत की ते काय चळवळीतली सगळीच आहे ते.
त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते, ती योग्य करते, त्याला पाठिंबा देऊया आणि आपण मार्गस्थ होऊ.
हो, चालेल.
बाकीची जी काय भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे ती गाव लेवलला तुम्ही करून टाका. काय म्हणजे चुकीचं काय?
चालतंय दादा, काय काय चालतंय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. छत्र.